मिरजेत एका भामट्याने लग्न इच्छुक तरुणांची केली फसवणूक. अनाथ आश्रमातील मुलींचे स्थळ दाखवते म्हणून घेतले प्रत्येकी सहा हजार रुपये. पाठक ट्रस्टचा फसवणूक प्रकरणाशी कोणताही संबंध नसल्याचा खुलासा. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. मिरज मिरजेत एका भामट्याने अनाथ आश्रमातील मुलींचे स्थळ दाखवते असे सांगून लग्नास इच्छुक तरुणांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकारामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. विनायक देशमुख असे या भामट्याचे नाव असून त्याने पाठक आश्रमातील मुलींची स्थळ दाखवण्याचे आमिष दाखवून गेट पास नावाखाली प्रत्येकी सहा हजार रुपये आकारले. धाराशिव, मुंबई, सिंधुदुर्ग, कराड आदी ठिकाणातील सात ते आठ तरुणांची फसवणूक झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. स्थळ पाहण्यासाठी जेव्हा संबंधित तरुण आश्रमात पोहोचले तेव्हा हा सर्व प्रकार उघडकीस आला. याबाबत पाठक ट्रस्टने पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण दिले. ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर मुकुंदराव पाठक व संचालक मंडळाने सांगितले की विनायक देशमुख या व्यक्तीचा ट्रस्टशी कोणताही संबंध नाही. त्याने बोगस I D card म्हणून फसवणुकीचा डाव रचला आहे. या भामट्याच्या मोबाईलवर संपर्क साधल्यावर एका महिलेनेही पैशाची मागणी केल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे या प्रकरणी संबंधितावर गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांकडे तक्रार देण्यात आली आहे. पाठक आश्रमात जन्मापासून सात वर्षे वयोगटातील मुला लहान मुलींचे संगोपन केले जाते. स्थळ दाखवण्याचा कोणताही प्रकार येथे नसल्याचे ट्रस्टने स्पष्ट केले आहे. स्थळ दाखवतो म्हणून पैशाची मागणी करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीच्या जाळ्यात अडकू नका, असे आवाहन देखील ट्रस्टचे सचिव डॉक्टर श्रीकांत कुलकर्णी यांनी केले आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.